मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ जे मैदान चालू आहे या ठिकाणी मित्रांनो आपला सर्जा त्यांच्या अर्जुन बरोबर पळाला आहे आणि गटपास देखील झाला आहे. भैया आहेत आपल्याबरोबर. भैया नमस्कार.
नमस्कार.
तर कसं झालं होतं आजचं नियोजन?
काय छोट्यानेच केलं होतं मी.
बरं. आज किती गटात पळाली गाडी आपली?
13व्या.
13व्या गटात पळाली ना? अर्जुन बरोबर पळाली.
हो.
स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ मैदान आहे, काय सांगाल आपण बद्दल?
हप्पांबद्दल बोलेल तेवढं थोडंच आहे, कारण बैलगाडी क्षेत्रातलं एक हरवणारं व्यक्तिमत्व म्हणावं लागेल त्यांना आणि आम्हाला म्हणजे गुरुवर्यच म्हणावं लागेल, कारण त्यांनी भरपूर काळ बैलगाडी क्षेत्र गाजवलं.
हां. हां हां बरोबर.
त्यांच्यासाठी बोलण्यासाठी शब्द कमी पडतील असं.
आणि आजचं नियोजन अर्जुन बरोबर कसं करण्यात आलेलं काय?
नाही, ते छोट्याचे संबंधित होते, त्यांचा फोन आलता म्हणून छोट्याचा मला फोन आला, म्हणून पळत असलं तर पळू, काय अडचण नाही.
बर. हां. हां, म्हणजे आपण नावानं मैदान आहे त्यासाठी आपला आज बैल दिला सर्जा बरोबर पळायचं, अर्जुन बरोबर योग आला तो.
हां. हो हो हो.
आता भैया सर्जा आपला एका एवढ्या स्टॉपमध्ये पळतोय, अजूनपर्यंत तुम्हाला माहीत असेल आपण प्रत्येक मैदानात बघतो कुठल्याच बैलाला कमी पडलेला नाही.
हो. नाही,
तर कुठंतरी पण पायऱ्याची वगैरे काही अडचण येते का भैया?
मी मगाशी सांगितलं बाहेरमध्ये पायऱ्याच्या अडचणी तर मला काय सगळ्यालाच आहेत, पण पायऱ्याच्या अडचणी तर 100%च आहेत, काय विषय नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे कुठं जर आता भैया बघा आता म्हणजे एक वेळ बैल पाळणारा नसला, एक वेळ लोक समजून घेते बाबा ठीक आहे, आता आज सर्जा एवढा टॉपमध्ये एक नंबरमध्ये पळतोय माहिती आहे, तरी पण अडचण येते म्हणल्यानंतर मग काय सांग?
काय माहिती आहे का, मला पहिली गोष्ट आहे का नाही की म्हणजे जी माणसं स्वतःचा बैल टॉपचा असून ती वायदी देतात, त्यांना म्हणजे कोण देत असेल ती, त्यांना असं वाटतं की मग आम्हाला असं वाटतं की त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या बैलाच्या दमक नाही म्हणून वायदी देतोय आपण आणि बैल पळावतो.
हम्म, हम्म, हम्म. बर. बर. हां. बर. बर.
मला माझ्या बैलाच्या दमक हे माहिती आहे म्हणून मी वायदी देत नाही.
हम्म. बर. म्हणजे कुठंतरी ते म्हणजे बैल पाळणार असला तरी वायदीचा विषय येतोय, म्हणजे म्हणजे एखाद्याचा बैल पळत असेल तर ती लोक वायदी देतात, त्याच्यामुळे कुठंतरी म्हणजे प्रत्येकाला सवय.
हो हो. ते त्यांना त्यांच्या बैलाच्या वर विश्वास नसेल म्हणून ती वायदी देऊन बैल पळवतात. त्यांना आम्हाला ते माझा पळतोय, मी ज्याचा पळतोय त्याच्याकडून बी घेणार नाही कधी, आणि माझा पळतोय मी बी घेणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. आज एवढी मोठी खरेदी आपण म्हणजे एवढी 65 लाख रुपयाची खरेदी केली म्हणजे आपल्याला पण कुठंतरी बाह्य वाटतं की बाबा आज एवढ्या पैशाचा बैल घेतलाय म्हणजे त्याचं काहीतरी चीज झालं पाहिजे.
नाही झालं पाहिजे 100%च वाटतं, पण आपण जे एक नंबर मधला बैल पळत असेल तर आपण वायदी मागणं हे सुद्धा आपल्याला लाज पाहिजे ना त्या गोष्टी.
बरोबर आहे. हां हां.
एक नंबरचा बैल पळत असला, तो जर पळत असेल, तो एक नंबर असो 10 नंबर असो, पण तो बैल खरोखरच पळतोय तर त्याच्याबरोबर पळलंच पाहिजे.
हम्म.
असं मी ह्या बैलगाडी क्षेत्रातला एक म्हणजे जबाबदार नागरिक म्हणून माझं ते गाडा मालक म्हणून माझं ते कामच आहे.
बरोबर. बरोबर.
आणि म्हणजे बैल पळत असून पण लोक म्हणजे वायदी देतात असं मत आहे तुमचं की मग त्याच्यामुळं.
ते मला त्या माणसांचं पटत नाही ॲक्च्युली.
हं.
तुमचा बैल जर पळत असेल तर तुम्ही वायदी कशासाठी द्यायची?
बरोबर आहे की.
काय मग मला असं वाटतं की तुम्ही वायदी यासाठी देताय की तुम्हाला तुमच्या बैला विश्वास नाही म्हणून वायदी देता.
हां, म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतं की म्हणजे आपला बैल पळत नाही असं आहे थोडक्यात.
हा, पळत नाही.
मग सर्जा प्रत्येक वेळेसच आपलं वर्चस्व बाया दाखवत असतो. आता आपल्या दावणीचा दुसरा बायजा पण आहे ना?
बाजी आहे.
बाजा आहे. बाजा पण कायम गोलालाच असतो, त्याचे पण स्पीड चांगलं आहे.
हा,
बाजाचं कसं नियोजन चालू आहे?
बाजाने आता दात लावलाय, त्यामुळे आता बाजाचं बघू, आता ओपनलाच काढायचा बाजाला.
हं. घरची गाडी किती वेळा पळाली आपली बाजाची ती?
एकदाच पडली, आदतमध्ये पडली.
बर.
पण आता आम्ही बऱ्यापैकी आता जर एवढा जर पायरा म्हणजे टॉपचा बैल असो जर पायरा तर शेवट मी घरची गाडी नशिबावर पळवणार आणि ज्या दिवशी मधनं लागणार त्यावेळेस माझ्या सारख्या बाजा दाखवणार काय ते.
हं. हं, हं, हं. काय करतो दाखवून देणार.
हा, दाखवणार.
घरची गाडी म्हणलं तरी गुलाल राहू शकते आपली.
हो, राहू शकतो.
म्हणजे कुठं जरी पायरा मागितलं की म्हणजे वायदीचा विषय होते त्याच्या.
हो ना, आपण काय म्हणतो, आपण आपला बैल टॉपचा आहे म्हणून आपण टॉपचे पैरे मागतो.
हं, हं, हं.
मग आता आजकाल ही पद्धतच झाली बैलगाडी क्षेत्रात. उलट मी तर म्हणेन तरुण पिढीला की तुम्ही ह्यात पडू नका.
बर.
हे वाईट वाईट दिवस आले त्या बैलगाडी क्षेत्रात वायदीचं.
म्हणजे हां, म्हणजे
की तुम्ही बैल जर तुमचा टॉपचा जरी असेल तरी तुम्ही पैसे असेल तरच ह्यात पडा.
बर.
गोरगरिबाचं काम नाही राहिलं याच्यात.
हां, म्हणजे पहिल्या म्हणजे आपण ज्या पद्धतीनं म्हणत होतो की बाबा हे बैलगाडी क्षेत्र हे सामान्य शेतकऱ्याचं आहे.
शेतकऱ्याचं, गरीब गरीब सर्वसामान्य शेतकऱ्याचं. मी सुद्धा सर्वसामान्य कुटुंबातला आणि शेतकरीच आहे.
हं, हं,
मी बी साधा आहे. माझं काय असं मी कुठला मोठा शेत नाही, काय नाही. मग मला इतकी गोष्टी खंत या गोष्टीची की मी काय काय मला झोप लागत नाही रात्री ह्या विचाराने.
हं. बर. बर. म्हणजे ती क्षेत्र म्हणजे सामान्य माणसाचं राहिलंच नाही, थोड्यात त्यात व्यवसाय झालाय.
राहिलं नाही, राहिलं. मोरे सर म्हणतात बघा, पैशाचा बाजार झाला.
हां, हां, मोरे सरकार.
मोरे सरकार म्हणतात बघा, पैशाचा बाजार झालाय.
हां, हां.
खरोखरच बाजार झाला.
म्हणजे याच्यात म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर व्यावसायिक लोक जास्त आलेत असं त्यांचं मत आहे की बाबा शेतकरी कमी आहे.
हा, मग शेतकऱ्याला कोण विचारतो यार?
बरोबर.
कोण विचारतो? आज मी शेतकरी, माझ्या दावणीला चर्चा आहे म्हणून एक मला थोडं विचारलं जात असेल किंवा मला युट्यूबवर विचारत असतात.
बरोबर. हां.
सर्वसामान्य शेतकऱ्याला कोण विचारतं सांगितलं?
बरोबर आहे. हां.
आणि त्याचा दखल सुद्धा कोण घेत नाही तर कुठल्या गोष्टीची, किती गोष्टीची.
बरोबर आहे. म्हणजे आता आज आपल्याला आपलं एवढं नाव मोठं आहे, बैल एवढा पळतोय तर आपल्याला एवढ्या अडचणी येतात, मग ते सामान्य माणसाची काय अवस्था असेल?
हो, लय वाईट अवस्था आहे. मला काय काय विचार केला ना, मला आश्चर्य वाटतं की कसं माणूस मॅनेज करत असेल ती सर्वसामान्य माणूस.
हां, हां. आता साधारण भैया बा एवढ्या 400 400 500 700 गाड्या पळतात.
त्यातल्या 7-8 आताच गाड्या गोलाला फक्त राहतात.
हो.
रोजच्या अशी सामान्य बैलगाडी मला किती येत असतील? भाडं आलं, सगळं आलं, रोज माघारी राहतात, गुलाल नाही.
अहो, मी पण यातनं गेलोय, मी सुद्धा आधी यायचो, गटाला मार खाऊन जायचो.
बर.
हे प्रत्येकाची व्यथा आहे वाईट. म्हणजे जो जो शून्यातनं आलाय, मी डायरेक्ट 61 लाखाचा बैल घेऊन मैदानात आलो.
हां हां हां. बरोबर आहे की. हां हां.
मी सुद्धा आधी आलो त्यावेळेस माझं नाव कोणाला माहित नसेल, मी कोणाला माहित नसेल, मी येऊन गेलो पळून गेलो हे सुद्धा कोणाला माहित नसेल.
बरोबर. बरोबर आहे. हां.
आज मी बैल घेतला म्हणून माझं नाव झालं.
बरोबर आहे.
आज जर मी बैल घेतला नसता तर माझं नाव नसतं झालं.
ते पण आहे म्हणा.
त्यामुळे सर्वसामान्यच आहे मी सुद्धा. मी तळागाळातनंच आलोय वर.
हो.
मला सर्वसामान्य ज्यांचे बैलगाडा मालक आहेत त्यांचं बघून मला काय काय म्हणजे मनातलं लय बेकार वाटतं यायला काय, पण आपल्यापाशी त्या गोष्टी काय त्यांच्याकडं किंवा कुठल्या गोष्टी करायचा आपल्याकडे पर्याय नसतो.
हं. बरोबर आहे. हां. आपण लय तर काय का पायऱ्या एखाद्याला देऊ शकतो.
फार फार तर आपण हो का, मी प्रामाणिकपणे एकच सांगतो, जर एखाद्या गरीबाचा, मी मागच्या पण बाईटमध्ये सांगितलं, एखाद्याचा बैल जर 4-5 मैदानं गुलाबात पळतच असेल, पळतच असेल तर मी बाया पवार आहे ना, आपण सर्जाचा पायरा देणार त्या माणसाला.
हं. हां. हं. 100% देणार बैल पळत असेल.
हा, 100% देणार.
म्हणजे भैया कुठंतरी आपण आणि याच्या आधी पण सर्जा तुम्ही तुमच्या मैत्री खातीर वगैरे पळवलाय. मग त्यावेळेस लोकांना कसं वाटतं की बाबा वायदी घेऊन पळवत आहे का?
हो. कसं होतं, काय काय संबंध असतात, काय काय शब्द गेलेले असतात माणसाला.
हं. बरोबर आहे. हां.
आज म्हणजे बाकीच्यांकडे शब्दाला किंमत नसेल, पण वैयक्तिक माझ्याकडे तर शब्दाला किंमत आहे.
हं. बरोबर आहे. म्हणजे हां.
त्यामुळं आपण शब्द गेला म्हणून आपण जाणार त्या माणसाचा, मग तिथं मार खाऊन काय यायचो ना गटाला, मी त्याचा नाही विचार करत.
ते करणार आपण. हो. बरोबर.
मी गटाला जरी मार खाल्ला तर माझा सर्जा पळल्याला जनता बघती आणि जनता सांगते सर्जा किती पळतो आणि किती नाही.
बरोबर. मग ते तर आहेच.
मग त्याला काय, तुमचा जर गुलाला तर फायनलला लय राहिला तरच काय म्हणजे लय पळतो असं होत नाही.
हां. बरोबर आहे.
आज ही बैलगाडी क्षेत्रातली माणसं आहेत, ते बैलगाडी क्षेत्रातली माणसं येऊन बघत असतात सर्वसामान्य माणूस की मैदानाला गटाला सुद्धा बैल कोणाचा किती पळतो ही सुद्धा शेतकऱ्याला कळतं, कारण तो बैलगाडा मालक असतो, स्वतः चालक असतो, त्यामुळे त्याला कळतं.
हां. हं. बरोबर आहे की. हां, बरोबर. बरोबर आहे.
असं काही नाही बैल फायनललाच राहिला म्हणजे लय पळतो अशातला भाग नसतो.
हं. हां, ते तर आहेच की. आता भैया त्याचबरोबर आपला कोरेगावचं हिंदकेसरी मैदान झालं.
हो.
राहुलभाईंची तुमची गाठभेट झाली. या एक टॉपची जोडी आता प्रेक्षकांना आतुरता आहे, कधी परत एकदा पळताना दिसेल सर्जन मथुर.
हाय, सर्जन मथुर पळणार आहे तिथं, ज्या मैदानाला एक नंबर केला त्याच मैदानाला पळणार आहे सर्जन मथुर परत.
माळशिरसचं हिंदकेसरीचं मैदान आलंय पुढच्या महिन्यात आहे.
हो हो हो
मग त्या माळशिरस मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे गाडी.
हो पळणार.
राहुलभाईंविषयी काय सांगाल भाई?
राहुलभाई म्हणजे काय, आता ते आम्हाला भावागतच झालेले, त्यामुळे राहुलभाईंचं काय.
हां हां.
ते आमच्या घरातल्या कधी विषय आहेत, त्यामुळे त्यांच्यासारखे फोन वगैरे असतात शंभूला पण, मला पण असतात.
बर. बर. हां.
त्यामुळे राहुलभाईंचं काय दोस्ती असावी तर त्या माणसाबरोबर असावं असं वाटतं, 100% वाटतं.
हां. हां. सहकार्य.
सहकार्य कधी फोन केला तरी सहकार्य असतं.
हं, हं. आणि भैया बैलगाडी क्षेत्रात आता बरेच सामान्य बैलगाडी मालकांशी बी आपण जेव्हा चर्चा करतो ना, तर राहुलबाईंविषयी पण म्हणजे लोकांचं तेच मत असतं की असा बैलगाडी मालक आहे की बाबा वायदी कधी घेणार नाही, मागणार नाही, बैल पळत असेल तुम्हाला बैल देणार.
नाही. त्या पण माणसाला शब्दाची लय किंमत आहे मोठी.
हां.
त्या माणसाने बी मी आजपर्यंत बघितलं, त्याने ज्याला शब्द दिला बैल देतो, त्या माणसाला शब्द बैल दिला राहुलभाईंनी.
बरोबर. हं. त्यांचं कुठंतरी ते बैलगाडी क्षेत्रामध्ये एक त्यांनी स्थान निर्माण केलं आहे त्यांचं बी. तुमचं आता अतिशय चांगले संबंध आहेत. आता त्याचबरोबर आपला सर्जन बकासूरची पण गाडी चांगली टॉपमध्ये पळते.
हो.
ती गाडी कधी पळताना दिसेल आपल्याला?
बघू आता काय पहिरे झालेले आहेत पुढचे. आता हे तर हिंद केसरी वस्तूवर काय पळायचं नियोजन नाही, कारण हिंद केसरी जवळच आलं मैदान, त्यामुळे आता पुढे पुढच्या
हां, हां. बर. हां. आणि आता आपलं मोठं पेडगावचं पण हिंदकेसरीचं मैदान आहे, तिथं सर्जाचं नियोजन कसं आहे?
आहे अजून चाललंय,
म्हणजे या मैदानात अजून पायरा फिक्स नाही पेडगावच्या.
चर्चा चाललेली आहे आपली दोघांच्या अगोदर.
हं.
बघू आता.
बर. आता नवीन नियम वगैरे भैया आता काढण्यात आलेत की बाबा दोन्ही बैलांची नावं किंवा एकच पावतीवर नोंद करणं.
ॲक्च्युली काय मला काय म्हणायचं आहे की त्यांनी काढलंय चांगल्यासाठी बी काढलं असेल, पण कमीत कमी माझं असं म्हणणं होतं की त्यांनी दोन पावत्या तरी ठेवायला पाहिजे होत्या.
हं. हं, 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 हं. बर.
एक म्हणजे जो उजवी डावीचा बैल आहे त्या दोघांच्या दोन पावत्या तरी ठेवायला पाहिजे होत्या, दोन तरी प्रत्येकाला पावत्या पाहिजे होत्या.
बर. हं.
का तर दोन पावत्या असल्या ना तर कमीत कमी म्हणजे मोरे सरकारांनी ते गट बघून माणसं गाड्या पळवते त्यासाठी काढला असेल, पण ह्याच्या बरोबर चांगल्यांबरोबर गोरगरीबाचं बी नुकसान होणार, म्हणजे चांगल्याचं बी होणार आहे, गोरगरिबाचं नुकसान तर होणारच आहे 100%.
हं. हं. बर. हां. बरोबर आहे. हां, हां. हां, हां. बरोबर. म्हणजे
कोणाचं ना कोणाचं तर 100% होणार आहे नुकसान, काहीतरी वाईट होणारच आहे 100%.
काहीतरी चांगलं करायला गेलं तर काय वाईट पण होणार आहे.
मग म्हणून हा त्यांच्याबद्दल त्यांनी निर्णय घेतला, पण वैयक्तिक मी वैयक्तिक माझं असं म्हणणं होतं की तुम्ही दोन बैलाच्या दोन पावत्या ठेवायला पाहिजे होत्या, दोन पावत्याची मुभा ठेवायला पाहिजे होती, ज्याचा उजवीवाल्याचा एक पावती, डावीवाल्याची एक पावती, त्यातल्या दोन्ही तुम्ही कुठेही पळा, दोनच पावत्या करायच्या, विषय संपला.
ते त्यांच्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतला. हं. हां, म्हणजे तुमचं हां. हां, हां, हां. बर. बर. हां, दोनच.
त्याला तुम्ही आधार कार्ड फोटो अनिवार्य करा, काही प्रॉब्लेम नाही.
हं, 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 हं.
फक्त दोन केलं म्हणजे कसं थोडासा तरी एक्सक्यूज राहतो, शेवट बैल आहेत ती, मुका जीव पळायचा असतो, माणसं पळायची नसतात, त्यामुळं त्याला पर्याय नसतो काय.
बर. हां. बरोबर आहे. हां. बरोबर आहे. हां.
आता समजा मोरे सरकारने हा नियम काढला आणि समजा एखाद्या गरिबाची दोन्ही आतली बैल कडच्या तासाला लागली, त्याने काय करणार,
हो, तेच पण आहे.
ते आहेच की पळू शकत नाही ती.
पळू शकत नाही.
म्हणजे किती जरी बैल असं शेवट त्याला थोडीशी भीती असते जनावरांची.
मग मोरे सरकारने चांगलं बी करायला गेले पण त्यातनं वाईट सुद्धा थोडं होणारच आहे ना.
हां. हां, ते तर आहेच म्हणा.
मग माझं फक्त एवढं म्हणणं होतं की एक चान्स द्यायला पाहिजे होता त्यांनी.
हं, हं, हं.
एक ऐवजी दोन पावत्या ठेवायला पाहिजे होत्या, दोन्ही बैल मालकाच्या दोन पावत्या, विषय मिटला.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे 2च्या वर तुम्ही पळू शकत नाही. मग तुम्ही 2 बाबा तुम्हाला एक चान्स आहे.
हा, पळू शकत. एक चान्स आहे, कुठनंही पळा, काय प्रॉब्लेम आला किंवा सगळे जायचं किंवा दोन्ही आतली असतात एखाद्याची.
हां, बाबा कुणाचं काय अडचण झाली, गटाला कोणाला काय प्रॉब्लेम आला, कोणाला छकडीचा प्रॉब्लेम येतो, कोणाला ड्रायव्हरचा प्रॉब्लेम येतो. हं, हं, हं.
बरं, एखाद्याचा डाव्या उजव्या फाटीनं एक नंबर तास लागले आणि एखाद्याचा साईडचा कडेचा डावाचा असतो, मग त्याने उजवीने कसं पळायचं?
बरं.
हे सगळे प्रॉब्लेम आहे त्या गोष्टीचे.
हां. बरं.
आता शेवट त्यांनी काढलं नियम त्यांचं मैदान, त्यामुळे आपण बोलू शकत नाही.
हां, हां. बरोबर आहे.
एक आपण फक्त मत मांडलं, आयोजकांचं काय नियम असेल काय मत मांडलंय आपलं.
आयोजक बरोबर आहे. म्हणजे आपण आपलं एक मत मांडलं की बाबा. बरोबर आहे.
आणि असं मला वाटत होतं एकंदरीत वैयक्तिक व्यक्तिशः की त्यांनी दोन पावत्याची मुभा ठेवायला पाहिजे होती.
हां, हां. हां, हां. हं, हं.
उजवी दोन्ही मालकाची एक एक पावती घ्यायची, संपला विषय.
बरोबर. कुठेतरी एक चान्स राहिला असता बैलगाडी मालकाला म्हणजे आता.
हां, नाही ना, म्हणजे कसं आता चांगल्याची गाडी मार खाणार आहे, आमची खाऊ द्या, आम्हाला बी काय फरक पडत नाही. शेवट ज्याची पळेल त्याची पळेल, ज्याचा पळून राहील तो राहील.
बरोबर आहे. हां. बरोबर.
आम्ही माझ्या एकट्यासाठी नाही म्हणत मी, म्हणजे माझ्यासाठी एकट्यासाठी म्हणून सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यासाठी सुद्धा मी ही गोष्ट बोलतो की काय होतं, बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे आपल्या आणि त्यातल्या त्यात सातारा भाग तर आपल्या जी बैल आहेत ते तर सगळी आतनच आहेत शक्यतो.
हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे. हां.
बाहेरची बैल मुंबई मुंबई त्या साईडची जास्त बाहेरची बैल राहतात, मावळ मुळशी वगैरे त्या साईडची बैल बाहेरची राहतात, आपल्या साईडची बैल आतच आहेत.
हां, हां, हां. बरोबर.
त्यामुळे सगळ्यात मोठा त्रास हे आपल्याच भागातल्या माणसांना असणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे बाहेरून येणाऱ्या कसं त्यांच्याकडे बिनजोड वगैरे मुळे जरा बैलांना सवय असती.
बिनजोडमुळे ते बैलांना सवय असते, आपल्या बैलांना बिनजोडची सवय नसते.
हां.
आपली बैल सारखी म्हणजे माणसं आपल्याकडे कमी असतात, मैदान असतात ही मोठी जास्तच गाड्यांची, त्यामुळे आतनं पळतात शक्यतो, त्यामुळे त्यांचा बाहेर चालायचा संबंध येत नाही.
हं. बरोबर आहे. हं.
म्हणजे ते आपल्या ह्यांना प्रॉब्लेम होणार.
बरोबर. म्हणजे कुठेतरी भैय्या तुम्ही तुमचं मत व्यक्त केलंय. आता बघूया थोड्या दिवसाचं मैदान आहे, त्याच्यात काही बदल पण होऊ शकतात. त्यांनी विचार देखील थोडाफार करावा सामान्य बैलगाडी मालकाचा.
नाही करावं असं माझं म्हणणं आहे. चांगली गोष्ट आहे केलं तर, म्हणजे सर्वसामान्य एका पावती वाढवल्याने त्यांना पण काय फरक पडणार नाही.
हं. हां, हां.
पण एक गोरगरिबाची मी म्हणतो तुमचे 100 गट असतील, त्यात गोरगरिबाच्या 20 गाड्या जरी वाचल्या तरी त्यांचा आशीर्वाद तुम्हाला भरपूर लागणार आहे.
हं. हां, हां.
20 गाड्या.
तेवढं आहे भाई. बरोबर आहे.
पेडगावला कसं असतं, सर्वसामान्य गाडी मालकाच्या पेडगावला गट काढला तरी त्याला ते फायनल केल्याच्या आनंद मोठा असतो त्या गोष्टी.
फायनल सारखे. हां, हां. बरोबर आहे. हां.
ह्याचा मी विचार करतो, बाकी विचार नाही.
आणि एवढ्या जवळपास 1000 गाड्यांमध्ये पळायचं म्हटल्यानंतर ना एक आनंद आहे की गट पास झाला तरी भरपूर असते लोकांना.
हा हा आनंद, हा भरपूर असतो. मग आता सर्वसामान्य गाडी मालकाला गट काढला तरी आनंद. आता आपण बघतो खालनं गाड्या सुटून सर्वसामान्य माणसाची गाडी पोरं केवढ्या जोरात ओरडत असतात.
हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे आपल्याला ती बघून आनंद होतो की अरे असू दे की म्हणजे त्यांना भारी वाटतंय की गाडी गट पास आला तर तो आनंद लय मोठा आहे त्यांचा.
हां. हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा विषय म्हणून आपल्या डोक्यात होतं की दोन चिठ्ठ्या ठेवल्या असत्या म्हणजे कमीत कमी एक चान्स राहिला असता.
हं. हं.
त्यांनी एकच ठेवलाय, त्यामुळं मग एक्सक्यूज कोण करू शकत नाही.
नाही करू शकत. बरोबर आहे.
एवढी तर हजार तर बैल कडनी पळणार नाहीत आपण.
नाही, बरोबर आहे. हां.
नुकसान तर 100% आहे.
बरोबर आहे. तर बघा मित्रांनो, बाह्याने त्यांचं आपलं एक मत मांडलंय आणि आता थोड्या वेळामध्ये सेमीफायनल वगैरे पण सुरुवात होतील. सर्जा तर आपला आहेच पुढं, आगामी नियोजन पण सर्जाचं पण चालू आहे, त्याची देखील तुम्हाला माहिती मित्रांनो मिळतच राहील. तर सर्जाला आणि भैयाला त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा. धन्यवाद भाई.
बरोबर.